आताची जे आदिवासी समिती आहे त्यांचा मी जाहीर निषेध करतो.
आणि आदिवासीचा सन्मान नाही, मान नाही, मग इथं झाक मारायला बोलवलं का तुम्ही? म्हणून माझ्या.
Audio Jungle. Audio Jungle.
हा शोएब भाई, काय बोलता तुमची संघ काल दिन यावलताल?
जय आदिवासी म्हणून मी शोएब तडवी भुसावळचा भुसावळ राहणार. कालदिन आदिवासी दिनानिमित्त माई बाची ते राहतं जामनेर, त्यांच्या डान्स डान्ससाठी पंधरा दिन पहिले नाव मी आदिवासी समितीकडं दिला होता. तर कालदिन तडी गेल्यावर आम्हाला समजलं की त्यांचं नाव ऐन टायमावर वगळण्यात आला.
म्हणजे तुमनं कवा दिलता नाव?
आम नाव मी पंधरा दिन पहिले दिला होता समितीकडं डान्ससाठी.
कासाठी?
त्यांचा सोलो डान्स होता. तर तडी गेल्यावर मग समितीवाला म्हणतात की तुमचा डान्स सामना कॅन्सल केला केलं तर त्यांना कॉल नाही उत कॉलचा उत्तर नाही दिला. तडी हॉलवर गेल्यानंतर समजला की नाव वगळण्यात आला.
नाही म्हणजे सोलो डान्स नाही ही सोलो डान्स नाही ही तुमच्या कवा समजला?
हां, काल दिन हॉलवर गेल्यावर
मग ही जेव्हा लिस्ट माझ्यावर होता ना तर त्यांना पहिलं तुमच्याला सांगला नाही का?
नाही, त्यांना आम्हाला कोणती प्रकाराची इन्फॉर्मेशन दिली नाही.
म्हणजे त्या
आणि जेव्हा आम्हाला त्यांचं नाव नोंदला त्या टायमाला आम्ही पुरी डिटेल दिली होती की वो त्यांचा सोलो डान्स तर
कोणाकडे दिलता?
समितीवाल्यांकडे दिला होता.
मग काय म्हणणार तुमच्या त्याच्या बारात?
तर आम्ही आता कालदिन त्यांचा हे असा प्र होल्यानंतर नाराजी थोडीशी समितीबद्दल आदिवासी समितीबद्दल नाराजी व्यक्त करतो. कारण ते आपली भावी पिढी आहे. आता माझी भाची जामनेरहून इतकी दूर आली, त्यांनी कल आपली जे समाजाबद्दल त्यांनी काही सांगणं शिकवणं त्यांनी धावणं ही आपली भावी पिढी आहे, त्याकरता मी त्यांनी तडी लिखन आला. तर समितीनं त्यांच्या नाव ऐन टायमावर वगळण्यात आल्यानंतर त्यांची मनामध्ये थोडासा वेगळ्या भावना व्यक्त होते. ती त्या आपली भावी पिढी आहे, त्यानं जर हे आता मंग धरशेन तर मग आपली भावी पिढीला आपण कसं काय पुढं करणार आहात.
मग समितीचे जे बी जे लोक होतं अं, समिती सांभाळणारं त्यांकन तुमच्या बात होली का?
त्यानंतर बात होली ते सब एकमेकावर हे करत होतं की तो म्हणतो माल कॉल करायला पाहिजे, तो म्हणतो माल कॉल करायला पाहिजे. आता त्यांना समिती बनवल्यानंतर प्रत्येक व्यक्तीला काम सोपला होता. आता ज्याकडे ते काम सोपला होता आमनं त्याला त्यांना बरोबर नाव दिला, तर त्यानं वर त्यांच्यात काय होला ते माहीत नाही आपण
मग पुढचा डान्स होलता आपली भाषेच्या?
ना. पुढचा डान्स मग आम्ही आदिवासी प्रकल्प ऑफिसचा तिकडं पण चालू होता, तर तिकडं त्यांचा डान्स होला. मग
अच्छा.
G N न्यूजच्या माध्यमातून मी सांगतो सांगित इच्छितो की कालदिन जी हिवला हे आपली भावी पिढी आहे, यान जर आपण आता पुढं प्रोत्साहन तरी पुढं नाही का करणार, समितीवाला यानच जर मंगल लोटशेन तर आपण यान काय शिकवणार आणि हे कसे काय पुढे जाशेन.
ओके.
समितीवाल्यांकडे जेव्हा बोलणं होला तर समितीवाल्यांच्या असं म्हणणं पडलं की कोण कोणाच्या कार्यक्रम लिवायचा आणि कोणाच्या वगळण्यात लिवायचा हे डिसिजन आम्ही लेतात. जर असा असला तर मग समितीवाला यांचा काय फायदा, हे काय भावी पिढीला वर लिखन जाशेल. आताची जे आदिवासी समिती आहे त्यांचा मी जाहीर निषेध करतो.
बस.
काही आदिवासीचा सन्मान नाही, मान नाही, मग इथे झाक मारायला बोलवलं का तुम्ही? म्हणून माझ्या दोन शब्द बोलवतो आणि हे पूर्ण पूर्ण पेपरामध्ये आणि पूर्ण फॉरवर्ड करून दाखवा की हा निर्लज्ज प्रकल्प ऑफिस हा जिल्हा या महाराष्ट्रामध्ये एक नंबर जर होत असेल तरी अशी जर परिस्थिती होत असेल तर फक्त हे कागदावरती आहे.
जय निषेध, जय निषेध, जय आदिवासी. ह्या ह्या तालुक्यात सोबत तर यावल.
खरं आदिवासीवर शासन करणार आहे हे आदिवासी ऑफिस असेल, इथले जे पुढारी असेल, आज आदिवासी समाजावर जर अन्याय होत असेल तर येणाऱ्या वेळेमध्ये आम्ही यांचा निर्लज्जपणे जाहीर निषेध करतो. आज आज या ठिकाणी प्रकल्प ऑफिसमध्ये नऊ ऑगस्ट आदिवासी जागतिक दिवस सगळे आदिवासींना बोलवण्यात आले, पण या ठिकाणी जे खरं आदिवासी आहे त्यांना कुठेतरी डावडताय. जे खरं आदिवासी दऱ्याखोऱ्याच्या सातपुडा पर्वतामध्ये असेल त्यांना या ठिकाणी पाणी सुद्धा मिळत नाही, या ठिकाणी जेवण सुद्धा मिळत नाही. त्यांना विचारलं स्वयंपाकवाल्यांना, त्यांचे म्हणणं आहे की आम्ही एक क्विंटलच्या दोन क्विंटलच्या, अरे हरामखोर, इथे जेवढे लोक आले असेल त्यांना तुम्ही जेवण दिलं पाहिजे. हे जर व्यवस्था येत असेल तर तुम्ही समय आदिवासी समाजाच्या फक्त निधी लाटण्याचं काम करता. या प्रकल्पवाल्यांनी या महाराष्ट्रामध्ये म्हणताय की आमचा प्रकल्प एक नंबर आहे. साहेब, तुम्ही दाराफरातून जाऊन बघा, आदिवासीला रेशन कार्ड नाही, आदिवासींना जागा नाही, तरी तुम्ही तुमचं म्हणणं आहे की आम्ही आदिवासींचा विकास केला, तुम्ही फक्त डॉक्युमेंट विकास झाले, या आदिवासीचा कुठेच विकास नाही. म्हणून या प्रकल्पाचा जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध.
तमाम छोटी बड़ी खबरों से अपडेट रहने के लिए हमारा चैनल सब्सक्राइब करें और नोटिफिकेशन के लिए बेल आइकन दबाना न भूलें।
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.